समर्थ श्रीराम. भाग तेहतीस. श्री महाराजांचं प्रापंचिक जीवन फार लक्षात घेण्यासारखं आहे. त्यांची बायको सरस्वती मोठी सुलक्षणी, नाकाडोळ्यांनी सुरेख आणि चतुर स्त्री होती. एक वर्षभर किंबहुना जास्तच तिने मनापासून नामस्मरण केलेलं असल्यामुळे परमार्थाबद्दल खरी जिज्ञासा तिला उत्पन्न झाली होती. भगवंताचं प्रेम ही काय चीज असते आणि त्यासाठी खरे साधक केवढा त्याग करायला प्रवृत्त होतात याची थोडी कल्पना तिला आली होती. म्हणून श्री महाराजांच्यासारखा पती आपल्याला मोठ्या भाग्याने मिळाला याबद्दल तिला धन्यता वाटायची. त्या काळच्या पद्धतीप्रमाणे वडील माणसांसमोर श्री महाराज तिच्याशी कधीच बोलले नाहीत, पण तिच्यावर त्यांचं अत्यंत प्रेम होतं आणि त्यांनी तिला कितीतरी गोष्टी शिकवल्या. सासू सासऱ्यांच्या मर्जीने वागून त्यांचं प्रेम कसं संपादन करावं, आपल्या घरातील कोणाचा स्वभाव कसा आहे, कोणाबरोबर कसं वागावं, कोणाचं अंतःकरण न दुखवता कसं बोलावं, दाराशी आलेल्या माणसाला विनमुख न जाऊ द्यावं, देवाची भक्ती कशी करावी, भजन कसं करावं, नामस्मरण कसं टिकवावं, अपवाद आणि निंदा कशी गिळावी, इतकेच नव्हे तर तूप कसं वाढावं, देवासाठी हार कसा करावा, पैशांचा व्यवहार कसा करावा, अशा अनेकविध गोष्टी महाराजांनी तिला शिकवल्या. श्री महाराज हे मोठे साधू आहेत ही तिची बालंबाल खात्री होती, म्हणून ती त्यांचा शब्द कधीही खाली पडू देत नसे. त्यांना ज्या गोष्टी आवडायच्या त्याच करण्याचा ती सतत प्रयत्न करी. घरची श्रीमंती असल्यामुळे अन्नवस्त्राला, दागदागिन्याला तोटा नव्हता, पण भगवत भजन, नामस्मरण, अन्नदान या तीन गोष्टींनी आपल्या घराला मंदिराची शोभा यावी हा जो महाराजांचा हेतू तो आपल्याकडून पार पडावा ही तिची मनापासूनची इच्छा असे. महाराजांच्या मधुर प्रेमळ शब्दांची मोहिनी पडून दहा वर्ष ते आपल्याला सोडून गेले होते ही गोष्ट ती विसरून गेली. पण यापुढे मात्र आपण त्यांना कधीच सोडायचं नाही असा तिने मनाशी निश्चय केला. जसजसे दिवस जाऊ लागले तसतसा तिच्या एकंदर वागण्यात फरक होऊ लागला. अन्नदान करण्यात, परोपकार करण्यात, सासू सासऱ्यांपासून तो गडी माणसांपर्यंत आबालवृद्धांशी प्रेमाने वागण्यामध्ये ती महाराजांच्या पसंतीला उतरू लागली. त्यांच्या दर्शनाला येणाऱ्या मंडळींसाठी रात्री अपरात्री कष्ट करण्यात कंटाळा न मानता आपलं अनुसंधान टिकावं याबद्दल ती सावधान असे. आपण जे कष्ट करतो त्याची पुरेपूर जाणीव महाराजांना आहे या खात्रीने ती आनंदाने राबत असे. आणि रात्री त्यांची गाठ पडल्यानंतर त्यांच्या तोंडून कौतुकाचा एकच शब्द कानी पडल्यावर तिच्या जीवाला शांतता प्राप्त होई. कधी श्री महाराज आपल्या प्रवासातल्या गमती तिला सांगत, त्यावेळी तुकामाईंचा उल्लेख मात्र वारंवार व्हायचा. म्हणून मला त्यांच्या दर्शनाला एकदा घेऊनच जा असं ती त्यांना बोलली.
ते म्हणाले, आपण केव्हा तरी तिकडे जाऊ. जटा, दाढी, राख आणि बैराग्याचा वेश टाकून महाराज प्रपंच इतका छान करू लागले हे पाहून काही दिवस गेल्यानंतर गीताबाई एकदा त्यांना म्हणाल्या, गणू, तू आपला व्यवहार इतका चांगला करतोस हे बघून माझ्या मनाचं समाधान झालं बघ. पण आता माझी एक इच्छा आहे आणि ती पूर्ण करणं तुझ्या हाती आहे. आता ह्यांचं वय झालं, ह्यांचं म्हणजे रावजींचं, यांचं वय झालं म्हणून ते आता थकलेत बरं. शिवाय तू करता सवरता वडील मुलगा म्हणून आपल्या घरची कुलकर्णीपणाची वृत्ती यापुढे तू सांभाळायची, म्हणजे त्यांना विश्रांती मिळेल ना. महाराजांनी तसं करण्याचं लगेच कबूल केलं. रावजींच्याकडून सर्व दप्तर स्वतःकडे घेतलं. त्या काळी कुलकर्णीपणाला गावच्या दृष्टीने फार महत्त्व असे. कुलकर्णी हा गावचं भूषण समजला जाई आणि गावचे पुष्कळसे व्यवहार त्याच्याच तंत्राने चालायचे. अर्थात कुलकर्णी जर सज्जन असेल तर सबंध गाव मोठ्या आनंदाने राहायचं, पण तो जर दुर्जन असेल तर गावच्या लोकांना त्याच्यापासून त्रास व्हायचा. आपलं काम करण्यासाठी कुलकर्ण्यांना वतनं जोडून दिलेली असत, त्यामुळे त्यांची सांपत्तिक परिस्थिती बऱ्यापैकी असे. शिवाय त्यांनी स्वतः कमावलेली जमीन असायचीच, ती वेगळी. त्यांच्या जमिनीवर काम करणारी कुळं गावातच राहायची. न्हावी, धोबी, गवंडी, सुतार, लोहार इत्यादी धंद्यांची माणसं देखील पुष्कळ अंशी त्यांच्यावर अवलंबून असत. म्हणून कुलकर्ण्याला गावामध्ये चांगला मान मिळायचा. सरकारी सारा वसूल करणं, जमिनीची मोजणी करणं, जमिनीच्या देण्याघेण्याचे व्यवहार बघणं, शेतकऱ्यांच्या तक्रारी ऐकणं, त्यांचे तंटे सोडवणं इत्यादी कामं करत असताना कुलकर्ण्याचा अनेक तऱ्हेच्या लोकांशी नित्य संबंध ये आणि त्यामुळे तो मोठा चाणाक्ष, चतुरस्त्र आणि बोलण्या चालण्यामध्ये प्रवीण बनायचा. सज्जन कुलकर्ण्याच्या अंगी आवश्यक ते सर्व गुण महाराजांच्या रक्तामध्येच होते. आधीच साधू म्हणून त्यांच्या दर्शनाला येणाऱ्या मंडळींची गर्दी आणि त्यामध्ये कुलकर्णी म्हणून त्यांच्याकडे येणाऱ्या मंडळींची भर पडल्यावर घर सारखं माणसांनी गजबजून गेलेलं होतं. कुलकर्णीपणाची सर्व कामं श्री महाराज इतक्या अप्रतिमपणे करू लागले की त्यांच्या हाताखाली असणारे गावातील लोक नितांत सुखी झाले आणि इतका चांगला कुलकर्णी आपल्याला मिळाला म्हणून सर्वांनी देवाचे आभार मानले. लहानपणापासून गोसावी बनलेला गणू हे काम इतक्या उत्तम रीतीने करण्याचं कुठे शिकला असं बोलून गावचे वृद्ध लोक आश्चर्य करायचे, कौतुक करायचे. मामलेदार साहेबांची स्वारी गोंदवल्याला आली म्हणजे महाराज दप्तर घेऊन त्यांच्या भेटीला जायचे आणि सर्वांचं समाधान होईल असा सर्व गोष्टींचा खुलासा करायचे. दप्तर सांभाळायला लागून चार महिने होत आले.
आपल्या कुटुंबाला पूर्वीचे दिवस आता लवकरच येतील असा गीतामाईंना विश्वास वाटू लागला. त्यामुळे त्या आनंदात होत्या. तेवढ्यात एक दिवस श्री महाराज हळूच त्यांना म्हणाले, आई, या कामाचा ना मला अगदी कंटाळा आलाय. शिवाय सद्गुरूंना भेटून फार दिवस झाले ग. त्यांच्या भेटीला जावं असं माझ्या सारखं मनात येतंय बघ, म्हणून मी आता हे काम सोडतो. यावर आई काय म्हणते ते ऐकायला स्वारी तिथे उभीच राहिली नाही आणि दुसऱ्या दिवशी एक मनुष्य बदली देऊन कुलकर्णीपणाच्या व्यापातून आपण मोकळे झाले. श्री महाराजांचं वय या सुमाराला अठ्ठावीस एकोणतीसच्या आसपास होतं. ते गोंदवल्याला सतत राहत नसत. दहिवडी, आटपाडी, गोमेवाडी, म्हसवड, पंढरपूर, कुरवली, गिरवी, कराड इत्यादी ठिकाणी या ना त्या निमित्ताने त्यांचं जाणं व्हायचं आणि तेथील लोकांना भगवंताच्या नामाकडे वळवण्याचा प्रयत्न ते करत असायचे. याच सुमाराला भाऊसाहेब केतकर यांची बदली सातारा जिल्ह्यामध्ये झाली. बहुतेक दर महिन्याला पगार वाटण्यासाठी त्यांना म्हसवडला जावं लागायचं. एकदा त्यांचा मुक्काम गोंदवल्याला मारुती मंदिरात आला. मारुती मंदिरात ते मुक्कामाला आले. त्यांच्याबरोबर एक स्वयंपाकी आणि टांगा असा परिवार होता. ज्या दिवशी भाऊसाहेब मंदिरात येऊन उतरले त्याच दिवशी दुपारी चार वाजता महाराज तिथे आले. डोक्याला गणेश टोपी, कपाळाला मोठं केशरी गंध, अंगात कफनी, हातात माळ, पायात खडावा असा वेश केलेल्या महाराजांना पाहून भाऊसाहेबांनी उठून त्यांचं स्वागत केलं. महाराजांनी त्यांची चौकशी केली. म्हटलं की मी या गावचा कुलकर्णी आहे. गावात कोणी आला तर त्याच्या जेवणा खाण्याची सोय करणं हे माझं कर्तव्यच आहे. त्या दिवशी एक तासभर गप्पा झाल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी महाराज पुन्हा भाऊसाहेबांच्याकडे आले. त्यावेळी ते गीतेचा अध्याय वाचण्याच्या बेतात होते. महाराजांनी त्यांना विचारलं, तुम्ही देवाधर्माचं काय करता? भाऊसाहेब म्हणाले, विशेष काही नाही, दोन तीन वेळा संध्या करतो आणि गीता वाचतो. त्यावर महाराज लगेच म्हणाले, गीतेचा नववा अध्याय वाचत जा. एक महिन्यानी भाऊसाहेब गोंदवल्याला पुन्हा आले. तेव्हा महाराज त्यांना पुन्हा भेटले. यावेळी देवाच्या खूप गोष्टी झाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी तोंड धुत असताना भाऊसाहेबांच्या मनात आलं की हे देवाची आवड असलेले जे सज्जन आहेत ना, त्यांना आज आपण आपल्याकडे जेवायला बोलवावं. हा विचार त्यांच्या मनात येण्याचा अवकाश की त्याच वेळी महाराज तिथे आले आणि म्हणाले, आज आपण माझ्याकडे जेवायला यावं. भाऊसाहेब म्हणाले, मीच आपल्याला आज जेवायला बोलावणार होतो. महाराज म्हणाले, छे छे, आपण माझ्याकडे आलं पाहिजे. आता भाऊसाहेबांचा नाईलाज झाला आणि ते महाराजांकडे जेवायला गेले. जेवण खाण होऊन विश्रांती झाल्यावर भाऊसाहेब म्हसवडला जायला निघाले. इतक्यात तिथे महाराज आले आणि म्हणाले, आपण आता कुठे जाणार? भाऊसाहेब म्हणाले, मी म्हसवडला जायला निघालोय.
महाराज पुन्हा म्हणाले, तुमच्या टांग्यामध्ये एका माणसाची जागा आहे का हो? आणखीन कोणी येणार आहे का म्हणजे? भाऊसाहेब म्हणाले, नाही नाही, अजून तर कोणी नाही. यावर महाराजांनी विचारलं, तर मग मी आपल्याबरोबर येऊ का? भाऊसाहेब म्हणाले, चला, माझी काही हरकत नाही. यावर महाराज हळूच त्यांना बोलले, मी तुमच्याबरोबर येतो, पण मला नेण्यासाठी तुम्ही माझ्या आईची परवानगी तेवढी काढा. ती बघा दारात उभी आहे. हा वयाने एवढा मोठा गृहस्थ असं का बोलतोय? हा विचार भाऊसाहेबांच्या मनात आला. तरी ते गीताबाईंना विचारायला गेले. भाऊसाहेबांनी त्यांना विचारलं मात्र की त्या एकदम खडा अडल्या, आहो तो एकदा बाहेर गेला ना तर नऊ नऊ वर्षांनी परत येतो. आता नऊ वर्षांनी परत आलाय. आता त्याला परत आणून सोडण्याची खात्री जर तुम्ही देत असाल तर तुम्ही त्याला घेऊन जा. महाराज जवळच उभे होते. त्यांच्याकडे पाहत भाऊसाहेब बोलले, बघा बुवा, तुमची आई तर असं म्हणते. महाराजांनी उत्तर दिलं, छे छे, तसं होणार नाही. अहो मी दोन तीन दिवसात अगदी आपल्याबरोबर परत येईन. आईला नमस्कार करून महाराज भाऊसाहेबांच्या बरोबर निघाले. म्हसवडला पोचल्यावर ते भाऊसाहेबांना म्हणाले, माझ्या ओळखीची मंडळी इथे आहेत, त्यांच्याकडे मी उतरायला जातो. असं सांगून ते निघून गेले. तेथून ते पंढरपूरला गेले. भाऊसाहेब केतकर आणि महाराज यांची यानंतरची भेट पंचवीस वर्षांनी गदगला झाली. श्रीराम समर्थ. श्रीराम.